नमस्कार. ज्ञानेश्वरी आपलं मराठी मन ज्यावर वाढलं असा हा ठेवा आहे.
खरंय.
आज आपण ज्ञानेश्वरीतील एका खूप महत्वाच्या आणि खरं सांगायचं तर रंजक अध्यायावर बोलणार आहोत. 10वा अध्याय, विभूती योग.
विभूती योग.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून कळतं की ह्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला आपल्या वैश्विक रूपांबद्दल सांगतात, म्हणजे विभूतींबद्दल.
बरोबर.
थोडक्यात काय तर जगात ज्या ज्या गोष्टींमध्ये काही विशेष तेज, काहीतरी शक्ती किंवा सौंदर्य दिसतं ना, त्या सगळ्या म्हणजे भगवंताच्याच अभिव्यक्ती आहेत असं यात म्हटलं आहे.
अगदी.
आपला आजचा उद्देश फक्त या विभूती कोणत्या आहेत हे पाहणं नाहीये.
नाही नाही.
त्यामागची कल्पना काय आहे ती समजून घ्यायची आहे. म्हणजे या जगातल्या महान, अद्भुत, तेजस्वी गोष्टींमध्ये भगवंताचं रूप कसं दिसतं.
हो, ते जाणण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग जरा यात खोलवर जाऊया. बघूया की श्रेष्ठ गोष्टींमागे परमात्म्याचं तेज कसं मानलं जातं आणि याचा आपल्यावर, आपल्या दृष्टीवर काय परिणाम होऊ शकतो.
नक्कीच.
सुरुवात मग याच कल्पनेने करूया की जगात जे जे काही विलक्षण आहे, उत्तम आहे, तेजस्वी आहे, ते भगवंताचं रूप आहे.
हो.
ही कल्पनाच मुळात किती विशाल आहे. म्हणजे कुठेही आपल्याला काहीतरी खास, काहीतरी अद्भुत जाणवलं की समजावं की इथे ईश्वरी अंश आहे, असा अर्थ होतो का याचा?
हो, तुम्ही अगदी योग्य दिशेने विचार करताय. विभूती योग म्हणजे काय, तर ईश्वराचं वैभव, त्याची विविध रूपं यांचं दर्शन.
पण हे असं फक्त हवेतलं तत्वज्ञान नाहीये. ज्ञानेश्वर महाराज आपल्याला अगदी ठोस उदाहरणं देतात.
अच्छा, उदाहरणं?
हो. उदाहरणार्थ ओवी 21 मध्ये म्हटलंय, देवांमाजी मी इंद्र, ऋषींमाजी व्यास सुंदर, नद्यांमाजी गंगाजळ, धर महातेजस्वी.
देवांमध्ये इंद्र, ऋषींमध्ये व्यास, नद्यांमध्ये गंगा. ही निवड खूप इंटरेस्टिंग वाटते.
आहेच. इंद्र म्हणजे देवांचा राजा, म्हणजे सत्ता, सामर्थ्याचं प्रतीक झालं.
बरोबर.
व्यास ऋषी म्हणजे ज्ञानाचं अथांग भंडार, महाभारत, पुराण.
बरोबर.
आणि गंगा म्हणजे पवित्रता. म्हणजे ही उदाहरणं त्या त्या क्षेत्रातली अगदी शिखरं आहेत, टॉपची.
अगदी बरोबर पकडले तुम्ही. ही फक्त नावांची यादी नाहीये, ही गुणांची प्रतीकं आहेत.
अच्छा.
इंद्राच्या उदाहरणातून सामर्थ्य आणि नेतृत्व दिसतं. व्यासांमधून अफाट ज्ञान आणि प्रतिभा, गंगेमधून शुद्धता आणि पावित्र्य. आणखी एक उदाहरण घ्या, पर्वतांमध्ये हिमालय.
हो.
हिमालय म्हणजे फक्त उंच डोंगर नाहीये.
हो.
तो स्थिरता, भव्यता, अचलतेचं प्रतीक आहे. म्हणजे भगवंत काय म्हणतोय की प्रत्येक क्षेत्रात जी उत्कृष्टता आहे, जी सर्वोच्च पातळी आहे, तिथे माझा विशेष आविष्कार आहे असं समजावं.
म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा का की आपण जेव्हा एखाद्या नेत्यामध्ये खूप प्रभावी नेतृत्व गुण पाहतो किंवा एखाद्या विद्वानाच्या ज्ञानात हरवून जातो किंवा निसर्गाची भव्यता हरवतो, तेव्हा आपण नकळतपणे ईश्वराच्या विभूतीचाच अनुभव घेत असतो.
हो.
अरे बापरे, ही कल्पना तर आपल्या रोजच्या अनुभवांना एका वेगळ्याच उंचीवर नेते.
निश्चितच. ही दृष्टी विकसित करणं हेच विभूतियोगाचे एक महत्वाचं उद्दिष्ट आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरंच.
उत्कृष्टता कुठेही दिसो, ती माणसाने निर्माण केलेली असो किंवा निसर्गातली, तिच्या मुळाशी जे ईश्वरी तेज आहे त्याची खूण पटावी, हा विचार आहे यामागे. आणि ही यादी काही इथेच संपत नाही, बऱ्याच विभूती सांगितलेल्या आहेत.
अजून एखादं उदाहरण घेऊया का? मला वाटतं ओवी 33 मध्ये पण काहीतरी आहे. हो, अक्षरांमाजी मी ओंकार, यज्ञांमाजी जपाचार, गिरीमाजी हिमाचलाचार उच्चस्थानी.
अगदी. हे सुद्धा खूप अर्थपूर्ण आहे.
इथे ओम अक्षर, जप यज्ञ आणि पुन्हा हिमालय.
हो, ओम म्हणजे ओम हे फक्त एक अक्षर नाहीये.
नाही.
नाही, तो सृष्टीचा मूळ ध्वनी मानला जातो.
अनाहत नाद.
अच्छा.
सगळ्या वैदिक मंत्रांची सुरुवात ओमने होते. ते परब्रह्माचं प्रतीक आहे.
हो, आणि यज्ञांमध्ये अनेक प्रकार आहेत, द्रव्ययज्ञ, ज्ञानयज्ञ वगैरे.
हो.
पण त्या सगळ्यात जपयज्ञ म्हणजे भगवंताच्या नावाचं किंवा मंत्राचं सतत स्मरण करणं हा सर्वात सोपा मानला जातो, कुणालाही करता येण्यासारखा.
पण प्रभावी.
हो, अत्यंत प्रभावी, कारण यात बाहेरच्या साधनांपेक्षा आतल्या श्रद्धेला जास्त महत्त्व आहे.
समजलं.
आणि हिमालय पुन्हा येतो, त्याची ती अढळता, ती उंची, पुन्हा श्रेष्ठत्वाचे प्रतीक म्हणून.
म्हणजे इथे फक्त मोठ्या भव्य गोष्टीच नाहीत, जसं हिमालय, तर अगदी मूलभूत, सूक्ष्म आणि आपल्याला सहज उपलब्ध असलेल्या गोष्टींमध्ये पण, जसं ओम किंवा जप, भगवंताने स्वतःला विभूती म्हणून सांगितलं आहे.
नाही, बरोबर.
हे महत्वाचं वाटतं, कारण यातून असं कळतं की ईश्वर फक्त भव्यतेत नाहीये, तर तो साधेपणात आणि अगदी मूलभूत गोष्टीतही तितकाच आहे.
हो, तुम्ही अगदी कळीचा मुद्दा मांडलाय. विभूती म्हणजे केवळ जगातल्या टॉप 10 गोष्टींची लिस्ट नाहीये.
नाहीये.
नाही, ती एक दृष्टी आहे भव्यतेत ईश्वर पाहण्याची आणि त्याचवेळी साध्या मूलभूत गोष्टींमधलं ईश्वरी तत्व ओळखण्याची सुद्धा. ओमचा नाद किंवा जपातली एकाग्रता, यातही तीच दिव्यता आहे जी हिमालयाच्या उत्तुंग शिखरात आहे.
पण मग एक प्रश्न येतो मनात, ही विभूतींची यादी तर बरीच मोठी आहे.
आहे.
मग या सगळ्या लक्षात कशा ठेवायच्या? किंवा प्रत्येकाचा अर्थ लावणं हे जरा कठीण नाही का? की यामागे काहीतरी एक कॉमन धागा आहे जो जास्त महत्वाचा आहे?
उत्तम प्रश्न विचारलात. हो, यादी मोठी आहे आणि ती खरं तर उदाहरणादाखल दिलेली आहे. ती काही संपूर्ण यादी नाही.
अच्छा.
ज्ञानेश्वर माऊली किंवा भगवान श्रीकृष्ण यांना असं अपेक्षित नाही की आपण ही यादी पाठ करावी.
त्यामागचं सूत्र काय आहे ते समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
आणि ते सूत्र काय आहे? तो समान धागा.
तो समान धागा म्हणजे जगातल्या प्रत्येक श्रेष्ठ, तेजस्वी, प्रभावशाली गोष्टीच्या मुळाशी असलेलं ईश्वरी अधिष्ठान.
अधिष्ठान हा शब्द महत्वाचा वाटतोय. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? की या गोष्टींमध्ये देव आहे एवढंच, की काहीतरी जास्त आहे?
अधिष्ठान म्हणजे आधार, मूळ स्रोत. विभूतियोगाचा दुसरा महत्वाचा मुद्दा हाच आहे.
काय?
की जगात जी काही श्रेष्ठता, जे काही वैभव दिसतं, त्याचं कारण केवळ ती वस्तू किंवा व्यक्ती स्वतः नाहीये. तर तिच्या मागे असलेली जी ईश्वरी शक्ती आहे ना, म्हणजे इंद्राचं देवराज असणं, व्यासांची प्रतिभा, गंगेची पवित्रता, या सगळ्याचं मूळ कारण ती ऊर्जा, तो सोर्स म्हणजे परमात्मा आहे.
ती आहे. बापरे.
तो केवळ त्या गोष्टीत उपस्थित नाहीये, तर तो त्या गोष्टीच्या असण्याचं, तिच्या श्रेष्ठत्वाचं कारण आहे.
ओहो.
म्हणजे आपण जेव्हा एखाद्याच्या अफाट बुद्धीचं कौतुक करतो किंवा एखाद्या कलाकृतीने भारावून जातो, तेव्हा आपण फक्त त्या व्यक्तीचं किंवा वस्तूचं कौतुक करत नाही, तर त्या व्यक्तीतून किंवा वस्तूतून प्रकट होणाऱ्या ईश्वरी शक्तीचं, त्या अधिष्ठानाचं कौतुक करत असतो.
अगदी अचूक. हा विचार तर अहंकारालाच छेद देणार आहे की यश किंवा प्रतिभा ही केवळ माझी नाही, तर ती ईश्वरी देणगी आहे, त्याचं प्रकटीकरण आहे.
अगदी बरोबर. हाच दृष्टिकोन आहे. याने काय होतं, जगातल्या चांगल्या गोष्टींकडे पाहण्याची आपली नजर बदलते.
कशी?
आपण केवळ बाहेरच्या रूपाला किंवा यशाला महत्त्व न देता त्यामागे जी अदृश्य शक्ती आहे, जो मूळ स्रोत आहे, त्याला ओळखायला शिकतो. विभूती म्हणजे जणू काही ईश्वराच्या अस्तित्वाचे, त्याच्या वैभवाचे दिशादर्शक स्तंभ आहेत, जे आपल्याला त्या मूळ सत्याकडे घेऊन जातात.
बरोबर.
आणि यामुळे काय होतं, जगातल्या श्रेष्ठ गोष्टींबद्दलचा आदर केवळ कौतुकाचा नाही राहत, तो हळूहळू भक्तिभावात बदलू शकतो.
भक्तिभाव हा शब्द आला आता. मला वाटतं ज्ञानेश्वरीत ज्ञानाबरोबरच भक्तीवर पण खूप भर दिलाय.
हो, दिला आहे.
मग या विभूती जाणून घेतल्यावर, त्यांचं मूळ अधिष्ठान ओळखल्यावर पुढे काय? भक्तीचा या सगळ्यात काय संबंध येतो? फक्त हे ज्ञान मिळवणं पुरेसं आहे का?
नाही, केवळ ज्ञान पुरेसं नाहीये. ज्ञानेश्वरीचा किंवा गीतेचा आत्मा हा ज्ञान आणि भक्तीच्या समन्वयात आहे.
अच्छा.
विभूती समजून घेणं ही एक पायरी झाली, पण त्या परमात्म्याशी जोडलं जाणं, त्याच्याशी एकरूप होणं हे अंतिम ध्येय आहे. आणि त्यासाठी भक्ती हा अत्यंत महत्वाचा मार्ग सांगितला आहे. या अध्यायात सुद्धा भगवंत आणि भक्ताच्या नात्याबद्दल खूप प्रेमळ उल्लेख आहेत.
हो, मी पण वाचलंय की भगवंत म्हणतात, मी भक्तांचा प्राणप्रिय आहे आणि भक्त सतत माझं स्मरण करतात.
हो.
ओवी 55 मध्ये हे अजून स्पष्ट होतं.
मीची सर्वांचा आधार, भक्तांचा प्राणाधार, भजता पावतो साचार, सर्वस्वपणे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? सर्वस्वपणे मिळतो म्हणजे काय?
ही ओवी खूप सुंदर आहे आणि आश्वासक आहे. भगवंत म्हणतात, मी जरी सगळ्या विश्वाचा आधार असलो तरी भक्तांसाठी मी फक्त आधार नाहीये, तर त्यांचा प्राणच आहे. जीव की प्राण.
बापरे.
आणि पुढे म्हणतात, अशा भक्तीने जे माझं भजन करतात, स्मरण करतात, त्यांना मी साचार म्हणजे खरोखर, निश्चितपणे आणि सर्वस्वपणे म्हणजे पूर्णपणे, काहीही बाकी न ठेवता प्राप्त होतो.
पूर्णपणे.
हो, यात कुठलीही अट नाही, कर्मकांडाची जडणघडण नाही, फक्त निर्माण भक्ती, प्रेमळ स्मरण याची अपेक्षा आहे. पूर्ण शरणागती आणि प्रेमाने भक्त जेव्हा ईश्वराला आपलंसं करतो, तेव्हा ईश्वरही त्याला पूर्णपणे आपलंसं करतो.
म्हणजे ज्ञान आपल्याला ईश्वराचं स्वरूप, त्याचा विस्तार दाखवतं.
हो.
तर भक्ती आपल्याला त्याच्याशी एक पर्सनल, हृदयाचं नातं जोडायला मदत करते. दोन्ही एकमेकांना पूरक आहेत म्हणायचं.
हो, अगदी तसंच. विभूतींचे ज्ञान आपल्याला जगात सगळीकडे ईश्वर भरलेला आहे हे दाखवतं.
बरोबर.
पण त्या ईश्वराचा अनुभव घेण्यासाठी, त्याच्याशी एकरूप होण्यासाठी भक्तीचा पूल लागतो.
पूल.
हो, गीतेत दुसरीकडे पण अध्याय 9 श्लोक 22 भगवंत एक खूप महत्वाचं आश्वासन देतात. अनन्याश्चिंतयंतो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
योगक्षेमम वहाम्यहम हे खूप ऐकलं आहे. याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ आहे की जे भक्त अनन्य भावाने, म्हणजे दुसरी कुठलीही इच्छा मनात न ठेवता फक्त माझंच चिंतन करतात, माझीच उपासना करतात, अशा माझ्याशी नित्य जोडलेल्या भक्तांचा योगक्षेम मी स्वतः वाहतो.
योगक्षेम म्हणजे?
योग म्हणजे जी गोष्ट आपल्याकडे नाहीये ती मिळवून देणं.
Acquisition of what is needed.
आणि क्षेम म्हणजे जी गोष्ट मिळाली आहे तिचं रक्षण करणं, Protection of what is possessed.
अच्छा.
याचा व्यावहारिक अर्थ असा की जो भक्त पूर्णपणे देवावर अवलंबून राहतो, त्याच्या ऐहिक आणि पारमार्थिक गरजांची काळजी स्वतः भगवंत घेतात.
अरे वा, हे खूपच आश्वासक आहे. म्हणजे भक्ताने आपलं लक्ष फक्त साधनेवर, भक्तीवर ठेवायचं आणि त्याच्या जगण्याच्या गरजांची काळजी ईश्वर घेईल.
हो.
या आश्वासनामुळे साधक किती चिंतामुक्त होऊन साधनेत रमू शकेल ना?
निश्चितच. ही फक्त भावनिक साध नाहीये, तर एक प्रकारे मनोवैज्ञानिक आधार पण आहे.
बरोबर.
जगाच्या चिंतांमधून मोकळं होऊन जेव्हा मन देवाकडे लागतं, तेव्हा खरी भक्ती आणि खरं ज्ञान प्रकट होतं. म्हणून म्हणतो की ज्ञान आणि भक्ती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
विभूतींचा ज्ञान भक्तीला दिशा देतं आणि भक्ती त्या ज्ञानाला अनुभव बनवते.
तर आपण आत्तापर्यंत विभूतींची काही उदाहरणं पाहिली, त्यांचं प्रतिकत्व समजून घेतलं.
हो.
मग आपण पाहिलं की या सगळ्या श्रेष्ठतेमागे ईश्वरी अधिष्ठान आहे, तोच मूळ स्रोत आहे.
बरोबर.
आणि शेवटी या ज्ञानाला भक्तीची जोड किती महत्वाची आहे आणि ईश्वर भक्तांची कशी काळजी घेतो, योगक्षेम, हे पण पाहिलं. या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर या अध्यायाचा किंवा आपल्या या चर्चेचा गाभा काय म्हणता येईल?
सार काय? मला वाटतं या अध्यायाचा सार आहे ईश्वराची सर्वव्यापकता अनुभवणं, ऑमनी प्रेझन्स.
सर्व व्यापकता.
हो. ईश्वर फक्त मंदिरात, मूर्तीत किंवा स्वर्गात नाहीये. तो सृष्टीच्या कणाकणात आहे, प्रत्येक उत्कृष्ट गोष्टीत आहे, प्रत्येक जीवमात्रात भरलेला आहे. विभूती म्हणजे त्या सर्व व्यापकतेचे काही ठळक आविष्कार आहेत असं समजा. ही दृष्टी एकदा विकसित झाली की जगण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जातो.
सर्व व्यापकता म्हणजे जसं आपण आधी बोललो, चांगल्या, सुंदर, शक्तिशाली गोष्टीत देव पाहणं.
हो.
पण हा विचार अजून पुढे नेता येतो का? म्हणजे फक्त उत्कृष्ट गोष्टीतच देव आहे की सामान्य, रोजच्या, अगदी साध्या गोष्टीत पण तो आहे? ज्ञानेश्वरीत याबद्दल काही संकेत मिळतात का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. विभूती योगात प्रामुख्याने श्रेष्ठत्वाची उदाहरणं दिली आहेत. याचं कारण असं की मानवी मनाला भव्यतेचं, उत्कृष्टतेचं आकर्षण पटकन होतं.
हो, खरंय.
आणि त्यातून ईश्वराची कल्पना करणं सोपं जातं. पण तत्वतः जर ईश्वर सर्वव्यापी आहे तर तो फक्त निवडक उत्कृष्ट गोष्टीत कसा असेल?
बरोबर.
तो सामान्य गोष्टीतही तितकाच आहे. ज्ञानेश्वरीत इतर ठिकाणी अवघेची ब्रह्म किंवा पाहे तेंची परब्रह्म असे उल्लेख येतातच. ते या सर्व व्यापकतेकडे निर्देश करतात.
अच्छा.
विभूतियोग ही त्या सर्व व्यापकतेला ओळखण्याची सुरुवात आहे असं म्हणूया. उत्कृष्टतेतून आत शिरायचं आणि मग हळूहळू सगळीकडेच ते तत्व अनुभवायचं.
म्हणजे एखाद्या कलाकाराच्या प्रतिभेत जशी विभूती आहे, तशीच एखाद्या सामान्य माणसाच्या प्रामाणिकपणात किंवा आईच्या वात्सल्यात
हो. किंवा अगदी निसर्गातल्या साध्या चक्रात, म्हणजे बीजातून झाड होणं, यात सुद्धा तीच ईश्वरी शक्ती कार्यरत आहे असं म्हणता येईल.
नक्कीच.
विभूतियोगाची दृष्टी व्यापक केली की आपल्याला हेच दिसतं. प्रत्येक सद्गुण, प्रत्येक नैसर्गिक प्रक्रिया, प्रत्येक अस्तित्वाचा क्षण हा ईश्वरी चैतन्याचाच आविष्कार आहे. यामुळे काय होतं? जगात वावरताना एक प्रकारची सजगता येते. आपण गोष्टींकडे अधिक आदराने, अधिक कौतुकाने पाहू लागतो.
हो ना.
अगदी साध्या वाटणाऱ्या गोष्टीतलं असामान्यत्व जाणू लागतं. ही दृष्टी आपल्याला अधिक कृतज्ञ आणि सकारात्मक बनवू शकते.
हे खरंय. जगातल्या चांगुलपणावरचा विश्वास वाढतो या निमित्ताने. आणि स्वतःमध्ये किंवा इतरांमध्ये काही चांगलं दिसलं तर त्याला केवळ त्या व्यक्तीचं कर्तृत्व न मानता त्यामागे असलेल्या मोठ्या शक्तीचं प्रतिबिंब म्हणून पाहता येतं.
बरोबर. आणि याचा आणखी एक परिणाम म्हणजे हे आपल्याला जोडायला शिकवतं.
कसं?
जेव्हा आपण प्रत्येक श्रेष्ठ गोष्टीत एकाच परमात्म्याचं रूप पाहतो, तेव्हा जगातले भेद गळून पडायला मदत होते. मग ते राष्ट्र असो, वंश असो किंवा इतर कुठलाही भेद असो, कारण सगळ्या वैभवाचा मूळ स्रोत एकच आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातले म्हणजे विभूती योगातले काही महत्वाचे पैलू उलगडण्याचा प्रयत्न केला.
हो.
आपण पाहिलं की विभूती म्हणजे काय, जगातल्या श्रेष्ठ आणि तेजस्वी गोष्टींमधला ईश्वरी आविष्कार. आपण काही उदाहरणं पण बघितली, जसं देवांमध्ये इंद्र, ऋषींमध्ये व्यास, नद्यांमध्ये गंगा, पर्वतांमध्ये हिमालय, अक्षरांमध्ये ओंकार, यज्ञात जप. आपण हेही विस्तारानं पाहिलं की या श्रेष्ठत्वाचं मूळ कारण म्हणजे ईश्वरी अधिष्ठान आहे.
बरोबर.
त्यानंतर आपण भक्तीच्या महत्वावर बोललो, कसं ज्ञान आणि भक्ती मिळून ईश्वराशी नातं जोडतात.
हो.
आणि योगक्षेमाचा आश्वासनाबद्दलही चर्चा केली.
हो, केली.
आणि शेवटी या सगळ्याचा परिणाम म्हणून ईश्वराच्या सर्व व्यापकतेचा अनुभव कसा घ्यायचा यावर विचार केला.
हो, या सगळ्या विवेचनाचा गाभा हाच आहे की विभूती योग आपल्याला एक नवी दृष्टी देतो. आपल्या सभोवतालच्या जगात, निसर्गात, माणसात प्रत्येक उत्कृष्टतेमध्ये आणि सौंदर्यामध्ये ईश्वराला ओळखायला शिकवतो. ही केवळ तात्विक चर्चा नाहीये, तर जगण्याला अधिक अर्थपूर्ण, अधिक कृतज्ञ आणि अधिक जोडलेलं बनवणारा हा एक व्यावहारिक मार्ग आहे.
नाही.
ती एक साधना आहे सतत आपल्या भोवताली ईश्वराच्या खुणा शोधण्याची.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण पाहिलं की जगातल्या सर्वश्रेष्ठ तेजस्वी गोष्टींमध्ये ईश्वराचं रूप आहे. आणि हेही पाहिलं की हाच विचार पुढे नेऊन साध्या गोष्टीत, सद्गुणांमध्येही ते रूप शोधता येतं. पण मग जी गोष्ट आपल्याला आवडत नाही, जी कठीण वाटते किंवा जी नकारात्मक वाटते, तिथेही ह्याच विभूतियोगाच्या दृष्टीने काही पाहता येईल का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
म्हणजे आव्हानांमध्ये किंवा कठीण परिस्थितीतही ईश्वराचं काही अधिष्ठान असू शकतं का, यावर नक्कीच विचार करायला हवा.
खरंय, त्यावर विचार करायला हवा.